awazkasmadecha. Chandwad तालुक्यातील वाकी येथील महिलेनं वांद्रे इथं राहत्या इमारतीच्या 16व्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली आहे. शीतल पवार असं या मृत महिलेचं नाव आहे. वांद्रे पूर्व येथील शासकीय वसाहतीत शीतल पवार वयवर्ष 40 या पती सतीश पवार वयवर्ष 45 यांच्यासह 16व्या मजल्यावरील सदनिकेत राहत होत्या. शीतल या अपंग होत्या. बुधवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास त्यांनी अचानक 16व्या मजल्यावरून उडी मारली. त्यांचा जागीच मृत्यू झाला. मृत शीतल पवार यांचे पती सतीश पवार यावेळी घरातच होते. शीतल या चालू शकत नव्हत्या, त्यामुळे त्यांनी आत्महत्या कशी केली याच्या सर्व शक्यता खेरवाडी पोलीस तपासत आहेत.
सुसाईड नोटमध्ये महत्त्वाचे काय मुद्दे होते त्याच्यामध्ये?
जेव्हा मला सुसाईड नोट वाचायला दिली तेव्हा त्याच्यात महत्त्वाचा मुद्दा हा होता की त्यात तिने क्लिअरली लिहिलेलं आहे की सतीश पवार म्हणून या व्यक्तीने माझा मानसिक आणि शारीरिक या दोन्ही बाजूनी छळ करून मला आत्महत्या करण्याचं प्रवृत्त केलेलं आहे. म्हणजे मला आज आत्महत्या करायची वेळ आलेली आहे. सुसाईड नोट ही 3 पेजची होती. त्यामध्ये मी थोडक्यात मुद्दे सांगतो. त्यामध्ये त्यांनी तिने असं लिहिलेलं आहे की सतीश पवार हा तिचा गलिच्छ भाषेत तिला शिवीगाळ करायचा, तिला घाणेरडे घाणेरडे शब्द बोलायचा, त्यात तो दारू प्यायचा, आईवरून घाणेरडे शब्द बोलायचा आणि ते ती सहन करू शकली नाही, तिला ते सहन होत नव्हतं असं तिने लिहिलेलं आहे. त्यात सुनीता म्हणून आणि एक दुसरी अश्विनी म्हणून, या दोघीं तिने शेवटच्या नोट अजून त्या नोटमध्ये अजून हे लिहिले की अश्विनी आणि सुनीता या दोघींशी तू राहायचे, तू त्यांच्याशी लग्न कर, संसार कर आणि सुखाने इमानदारीने त्यांच्यासोबत राहा आणि सुखाने संसार कर.